आशालता वाबगांवकर मराठी गायिका, नाट्य अभिनेत्री, चित्रपट अभिनेत्री म्हणून आपण सगळेच जण त्यांना जाणतो. मुंबई इथं एकतीस मे रोजी आशालता वाबगांवकर यांचा जन्म झाला होता. त्यांचं शिक्षण सुद्धा सगळं मुंबईमध्येच झालं. मानसशास्त्र या विषयात त्यांनी एम ए केलं होतं. त्यानंतर the Goa Hindu association या संस्थेमध्ये त्या सहभागी झाल्या. संगीत संशय कल्लोळ या नाटकातल्या त्यांच्या रेवतीच्या भूमिकेमधनं त्यांनी रंगभूमीवर पदार्पण केलं. त्यानंतर अनेकविध नाटकं, मग त्याच्यामध्ये गुंतता हृदय हे, रायगडाला जेव्हा जाग येते, महानंदा अशा प्रमुख नाटकांमध्ये आशालता वाबगांवकर यांनी भूमिका केल्या होत्या. त्यानंतर बासू चटर्जी यांच्या अपने पराये या चित्रपटातनं त्यांनी हिंदी चित्रपटांमध्ये पदार्पण केलं. त्यांच्या त्या कामाबद्दल त्यांना बेंगाल क्रिटिक्सचं पारितोषिक सुद्धा मिळालं होतं. हिंदी मराठी दोन्ही चित्रपटांमधली त्यांची कारकीर्द विलक्षण गाजली. मालिका सुद्धा त्यांच्या अनेकविध आपल्याला आठवत असतील. मराठीतले आत्मविश्वास, तिन्ही सांजा, पकडापकडी, मणिमंगळसूत्र, लेक लाडकी, वन रूम किचन यासारखी त्यांची त्यांचे चित्रपट ते आपल्याला आठवतात. तर या अशा व्यक्तिमत्वाला आपण कोरोना काळामध्ये गमावलं होतं.